प्रहारच्या जिल्हाध्यक्षपदी मनोज माळी. जिल्हाध्यक्षपदी निवडीनंतर मनोज माळी यांचा आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. विधानसभेच्या निमित्ताने बच्चूभाऊ कडू यांनी सातारा जिल्ह्याचा घेतला आढावा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी मनोज माळी यांची निवड करण्यात आली. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते मनोज माळी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. तसेच निवडीबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. मनोज माळी यांनी केवळ प्रहार जनशक्ती पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून केलेले सामाजिक कार्य व विविध सामाजिक प्रश्नांसाठी केलेल्या आंदोलनांची दखल घेऊन आमदार बच्चू कडू यांनी मनोज माळी यांना प्रहारच्या जिल्हाध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आमदार बच्चू कडू यांनी सातारा जिल्ह्याचा आढावा घेतला. तसेच विधानसभेपूर्वी सातारा जिल्ह्यातील प्रहार संघटना अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना आमदार बच्चू कडू यांनी केल्याच्या मनोज माळी यांनी सांगितले. आमदार बच्चूभाऊंनी प्रहारच्या जिल्हाध्यक्षपदी काम करण्याची संधी दिल्याने सामाजिक चळवळीला अधिक बळ मिळेल. यापुढे जिल्ह्यातील शेतकरी, युवक, कामगार, पीडित, गोरगरिबांचे व दिव्यांग यांचे प्रश्न अधिक ताकदीने सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मनोज माळी यांनी सांगितले. यावेळी प्रदेशाध्यक्ष अनिल गावंडे, स्वीय सहाय्यक गौरव जाधव, पाटण तालुका अध्यक्ष शुभम उबाळे, जिल्हा सचिव शिवाजी चव्हाण, कराड दक्षिण तालुका अध्यक्ष भानुदास डांगडे, बंटी मोरे, जयदीप आचार्य, प्रितेश माने व कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष कदम, SK crime news, Karad.